नमस्कार मैत्रिणींनो, मी सौ Archana Pangavhane, Lasalgaon Prabodhan या बहुउद्देशीय संस्थेच्या मार्फत आज जी महिलांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे, त्या वक्तृत्व स्पर्धेसाठी माझा आजचा विषय आहे स्वातंत्र्य आणि सुरक्षितता, आधुनिक महिलांसमोरील मोठे आव्हान. भारतीय संस्कृतीत स्त्रियांना पूजनीय स्थान आहे. नारी तू नारायणी यावर विश्वास असणारी भारतीयांची पुरातन संस्कृती. अशा या संस्कृतीत राष्ट्रसुरक्षेबरोबरच स्त्री सुरक्षा ही तितकीच महत्त्वाची. 8 मार्च. 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिवस दरवर्षीप्रमाणे यंदाही जगभरात स्त्री शक्तीचा सन्मान आणि त्यांच्या कर्तृत्वाला प्रोत्साहन देऊन उत्साहात साजरा करण्यात आला. एकीकडे महिला दिनाबाबत असे सकारात्मक चित्र असले तरीसुद्धा महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न मात्र तितकाच गहन आहे. सर्व प्रकारचे स्वातंत्र्य आज तिला आहे, परंतु स्त्री सुरक्षित आहे असं मात्र मला वाटत नाही. कारण आज जर भारतातील आकडेवारी पाहिली तर स्त्रिया आणि मुलींवरील अत्याचारांमध्ये घट होण्याऐवजी वाढ होतानाच आपल्याला दिसत आहे. अशा वेळेस मन सुन्न होतं आणि सर्वांनाच प्रकर्षानं आठवण होते ती छत्रपती शिवाजी महाराजांची, त्यांच्या स्वराज्यातील कायद्यांची. आणि याच अनुषंगाने मी माझी एक छोटीशी रचना आज या ठिकाणी आपणासमोर प्रस्तुत करत आहे. राजे राजे आहे तुमची जगभर ख्याती आणि थाटामाटात होते शिवजयंती. या निमित्तानं हिंगणघाटच्या अंकिताची, कोपर्डीच्या छकुलीची आणि दिल्लीच्या निर्भयाची आपणास ही आर्त विनवणी. राजे तुम्ही जन्माला या असं म्हणणार नाही राजे, कारण अत्याचाराने बरबटलेले हात छाटण्याचे आणि परस्त्रीकडे वाईट नजरेने पाहणारे डोळे काढून घेण्याचेच काम जास्त हाती घ्यावं लागेल राजे. अत्याचारांच्या या पुनरावृत्ती टळाव्यात राजे. माणुसकीची ओल असावी मनामनात राजे. तुमच्या काळात स्त्री जेवढी सुरक्षित आणि सन्मानानं जगत होती तेवढीच ती आजही सुरक्षित व्हावी राजे. निष्पाप जीव गेलेल्या फुलराण्यांची हीच एक विनंती राजे. साऱ्यांना चांगली बुद्धी द्यावी राजे, साऱ्यांना चांगली बुद्धी द्यावी राजे. बघा ना, आजच्या दैनिकातील घडामोडी आपण ऐकून चालणाऱ्या राक्षसी खेळांच्या सापळ्यांना पाहून मन अतिशय सुन्न होतं. कळतच नाही जगावं तरी कसं, वावरावं तरी कसं. का? कारण मी एक स्त्री आहे, कमजोर, भेदरणारी, संकटांचा सामना न करू शकणारी म्हणून. कुठे आमच्यातलं सामर्थ्य, कर्तव्य, हिंमत आणि धैर्य?
अहो, सगळं या स्त्रीमध्येच आहे, या दुर्गेतच आहे. भेदरणारी, संकटांना घाबरणारी स्त्री तर या समाजाने तयार केलेली आहे. असुरक्षिततेचं कुंपण आणि मनाचा पिंजरा जर जंगलातल्या वाघिणीला जरी दाखवला ना, तरी ती पिंजऱ्यातच स्वतःचा प्राण सोडेल. कारण वाघीण म्हणून जन्माला आली तरीसुद्धा स्वतःचं अस्तित्व स्वतःच निर्माण करावं लागतं. नुसतं पिंजऱ्याच्या गरजा आठ डरकाळी फोडून चालत नाही, तर कधीतरी पिंजरा तोडून जंगल देखील गाठावं लागतं. तेव्हाच तर सुरू होतो खरा प्रवास आव्हानांचा, संघर्षांचा. लोक काय म्हणतील, मी जाऊ की नको, या भावना आज आपल्या मनात आणण्यापेक्षा लोकांनीच स्वतःच्या विचारात जर बदल केला तर एका स्त्रीकडे दुर्बलता म्हणून न बघता देशाची आणि जगाची सफल अबला म्हणून पाहता येईल. का म्हणून आम्ही स्वतःतच बदल घडवायचे? मर्यादेला आव्हानं देण्याऐवजी आव्हानांना मर्यादा का घालावी या दुर्गानं, जेव्हा की तिचे चारित्र्य, हिंमत आणि शक्ती अमर्याद आहे. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य नक्कीच दाखवतो आणि म्हणूनच आता वेळ आहे सामर्थ्याची. सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, झाशीची राणी रमाबाई रानडे, कल्पना चावला आणि अशा असंख्य कर्तृत्ववान स्त्रिया यांनी जर जगाचं ऐकलं असतं आणि पाऊल मागे घेतलं असतं तर आज महाराष्ट्र उभा राहिला असता का? शिवाजी महाराज घडले जिजाऊंमुळे, झाशी मिळाली राणीमुळे. अवकाशात गगनभरारी घ्यायची कल्पना जर कल्पनाने केली नसती तर आज या लखलखत्या तेजस्वी सूर्यासमोर ताऱ्यांची पाने इतिहासात रचलीच गेली नसती. तू सरस्वती आहेस, तू दुर्गा आहेस, चंडिका आहेस. स्वतःला ओळख. समाजाच्या मर्यादेच्या बेड्या घेऊन पाय जखडून तू चालू नकोस. भरारी घे आकाशात जे तुझीच वाट बघतंय. संघर्ष आहे, मेहनत आहे. समाजाचा विटाळा असून देखील शेणाचा मारा सोसणारी, शाळेची पायरी चढून कायमची दारं उघडी करणारी, मुलीत शिक्षणाचं बीज रोवून पहिलीच्या अभ्यासाची धडा गिरवणारी सावित्री, तिने जर संघर्ष केला नसता तर आज आपणही आपले विचार या व्यासपीठावर मांडू शकलो असतो का? तर याचं उत्तर नक्कीच नाही असेल. आपण वाघीण आहोत, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंसारख्या, ज्यांनी या मातीला दोन छत्रपती दिलेत. म्हणून आपणही झटूयात त्यांच्यासारखं अस्तित्वासाठी, स्वतंत्र लढ्यासाठी, स्त्रीच्या स्वतंत्र हक्कासाठी. का हवेत फक्त कुकिंग आणि मेहंदीचेच क्लास? शिक की कराटे, ढाल तलवारीचे वार.
काही झाले तरी मानू नको हार. आज आमची स्त्री स्वतंत्र आहे, परंतु सुरक्षिततेचं फार मोठं आव्हान आज तुझ्यासमोर आहे. म्हणूनच एकदा बघ स्वतःला आरशात. तुझ्या डोळ्यातलं सामर्थ्य, तुझा टिकलीतला स्वाभिमान, ओठातलं स्मित हास्य आणि तुझ्या मनातलं धाडस. स्त्री म्हणून होणारा प्रत्येक अन्याय तू धुडकावून लाव. आणि म्हणूनच शेवटी जाता जाता मी एवढंच सांगेन की जगावर राज्य करशील, जगावर राज्य करशील जर एकदा स्वतःला नीट बघशील. जगावर राज्य करशील जर एकदा स्वतःला नीट बघशील. समाज संकटांना हरवशील तर स्वतःविरुद्धची लढाई स्वतःच जिंकशील. समाज संकटांना हरवशील तर स्वतःविरुद्धची लढाई स्वतःच जिंकशील. येऊ दे जन्माला परत सावित्री, परत झाशी. येऊ दे जन्माला परत सावित्री, परत झाशी. कायद्यांना तोडून अन्याय करणाऱ्यांना तुझी ताकद देईल फाशी. कायद्यांना तोडून अन्याय करणाऱ्यांनाच तुझी ताकदच देईल फाशी. खूप खूप धन्यवाद या ठिकाणी मी व्यक्त करते. Prabodhan या बहुउद्देशीय संस्थेने आम्हा महिलांना मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद आणि या संस्थेच्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.